सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच दिवसापासून तुमचं स्वामींचं दर्शन झालं नाही आहे, त्याच्याबद्दल खरंच माफ करा, कारण स्वामींचा व्हिडिओ बनवणंच झालं नाही आहे मला. तर आज बघा छान असा माऊलींचा व्हिडिओ बनवणार आहे आणि आज स्वामींचं दर्शन तुम्हा सगळ्यांना होणार आहे. तसंच बघा छान अशी अष्टलक्ष्मी दिव्याची सुद्धा पूजा विधिवत झालेली आहे. अष्टलक्ष्मी दिवा म्हणजे आपल्या घरामध्ये आठ लक्ष्मींचा आपण पूजा करतो आणि प्रत्येक दिशेचं एक वेगवेगळं महत्त्व असतं, त्यालाच आपण अष्टलक्ष्मी म्हणत असतो. म्हणजे बऱ्याचशाच काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्या तुम्हाला मी निवांत व्हिडिओ बनवून सांगेल की अष्टलक्ष्मीचं महत्त्व काय असतं. तर बघा खूप सुंदर अशा पादुकांची पण पूजा झालेली आहे माऊलींच्या, तुम्ही बघू शकता छान अशी पूजा झालेली आहे आणि तुम्हाला आता माऊलींचं थोड्याच वेळात दर्शन भेटणार आहे. हे बघा आपले गोडशे स्वामी माऊली. तर आज स्वामींनी बघा खूप छान असा फेटा घातलेला आहे, तसंच छान अशी कलश पूजा पण झालेली आहे. दत्तगुरूंना सुद्धा मोत्याची माळ बनवली, बऱ्याच ताईंना माहितीच आहे. तसंच बघा तुळजाभवानी, विष्णू, माता लक्ष्मी, त्याच्यानंतर बघा आपले गणू, धन्वंतरी, भगवान बालाजी आणि तसंच आपल्या सगळ्यांची आई लक्ष्मी माता. तर खूप सुंदर आणि छान अशी पूजा झालेली आहे आणि असं वाटलं की तुम्हाला सर्वांना आज दर्शन द्यावं. तर बऱ्याच ताईंचा एक प्रश्न होता, त्याच्यावरती पण व्हिडिओ लवकरच येईल, कारण बऱ्याच ताईंचे खूप प्रश्न असतात, प्रत्येकाच्या समस्या असतात काही ना काही. तर ही श्रीयंत्राची पण पूजा झालेली आहे, कासव आहे, तसंच बघा शिवलिंग आहे आणि माता अन्नपूर्णा, तसंच बाळकृष्ण, अशी छानशी पूजा झालेली आहे सगळ्या देवी देवतांची. आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बऱ्याच ताई असतात की म्हणतात की ताई विधिवत पूजन कसं करावं किंवा आम्ही जी सेवा करतो ती देवाला मान्य असते का, असे बरेचसेच प्रश्न असतात. पण मी एकच सांगेल प्रत्येकाला की आपण जी पण सेवा मनोभावे करतो ती भगवंताला प्रिय असते आणि भगवंतापर्यंत पोचते. फक्त तुमच्या भक्तीमध्ये सेवेमध्ये श्रद्धा असावी, भाव असावा आणि ती सेवा तुमची प्रामाणिक असावी. तर प्रत्येक सेवा ही भगवंताला प्रिय आहे आणि प्रत्येक भक्तसुद्धा भगवंताला प्रिय आहे. तर खूप सुंदर अशी आजची पूजा झालेली आहे. तर एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. तर कसं असतं माहिती आहे का की एखादा व्यक्ती जर तुम्हाला त्याची समस्या सांगतोय, कारण तुमच्यावरती विश्वास ठेवून त्याची तो तुम्हाला समस्या सांगतोय, तर ह्याचा अर्थ तो तुम्हाला देवाच्या जागी मानतो किंवा तुमच्यामध्ये तो देव बघत असतो. तेव्हा त्या व्यक्तीचा कधी विश्वासघात करू नये, त्या व्यक्तीला योग्य ते मार्गदर्शन करावे. कारण आपण सगळे स्वामी माऊलींचे सेवेकरी आहोत आणि खूप अशी पीडित दुःखी वर्ग आहे की जो खूप विश्वासाने आपल्याजवळ त्याचं मन मोकळं करतो, मन हलकं करतो. तर अशा वेळी बघा त्याला आधार आणि सहारा द्यायचं काम करायचं आहे आपण, कारण आपण स्वामी सेवेतून भेटलो आणि स्वामींची इच्छा आहे की आपण एकमेकाला चांगलं मार्गदर्शन करावं. तर बघा अशा थकलेल्या मनाला, हरलेल्या मनाला नवीन उमेद आणि नवीन दिशा दाखवण्याचं कार्य हे आपल्याला करायचं आहे. असा स्वामी माऊली खरंच खूप खूप धन्यवाद माऊली, तुम्ही आज सर्वांना दर्शन दिलं आणि खूप मन असं भरून आलं बरं का, की एका ताईचं मी सकाळीच एक खूप म्हणजे जीवन संघर्ष ऐकला ना, खूप दुःखद कहाणी होती आणि एवढं ताई यांनी सांगत होत्या ना, त्यामुळे तुम्हाला असं वाटलं सांगावं की बाबा कोणाचंही दुःख असलं तर आपल्याला देव समजून किंवा आपल्या रूपात भगवंत आहे म्हणून तो व्यक्ती त्याचं मन मोकळं करत असतो किंवा त्याला आधार वाटतो. तर अशा वेळी त्याच्या मनाचा आपण विचार करायचा किंवा त्याचा कोणताही गैर त्याचा कोणताही गैरवापर कोणी करू नको किंवा त्याच्या दुःखावरती कधी हसू नका किंवा कधी त्या माणसाचा विश्वासघात करू नका, कारण तो खरंच दुःखी असतो आणि अशी दुःखी माणसं भरपूर मी स्वामी सेवेत बघितलेली आहेत. तर बघा सगळ्यांना सगळ्यांसाठी एकच मी माऊलींकडे प्रार्थना करते की स्वामी जे काही सगळ्यांचं दुःख आहे, जो काही वाईट कर्मभोग आहे, तुम्ही तुमच्या सेवेतून भोगून घ्या आणि सगळ्यांना चांगलं आयुष्य, चांगलं आरोग्य मिळू दे माऊली. जे काही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कर्म प्रारब्ध भोग हा असतोच, त्यामुळे तो भोगून घ्या आणि प्रत्येकाला तुमच्या सेवेचा प्रसाद द्या आणि प्रत्येकासोबत तुम्ही माऊली राहा. प्रत्येकाला तुमचे सेवेकरी बनवा, सेवेकरी घडवा आणि सेवेमधून तुमच्या छान छान सेवेचा प्रत्येकाला प्रसाद मिळावा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर सकाळीच ऐकला तुम्ही माता लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या सेवेचा किती मोठा स्वातीताईंचा अनुभव होता आणि त्यांनी खरंच बरं का सातत्याने सेवा केली, वैभव लक्ष्मीचं व्रत केलं आणि खूप छान असं ताईंना प्रचितीसुद्धा भेटली. हे तुम्हाला तर माहिती आहे की त्यांचं मोठं घर झालं स्वामी कृपेने. तर सेवेमध्ये सातत्य असलं ना की कोणती गोष्ट अशक्य नसते. श्री स्वामी समर्थ. तर बघा स्वामींची खूप छान अशी पूजा झाली, तुम्ही सर्वांनी तर बघितली स्वामींची किती सुंदर अशी पूजा केलेली आहे. तर स्वामी सेवेतून बघा बऱ्याच ताई भेटल्या आणि बऱ्याच ताईंनी सेवा केली आणि बऱ्याच ताईंना त्या सेवेचा अनुभव किंवा त्या सेवेचं फळ हे लवकर मिळालं. ते कसं, तर कसं असतं की आपलं काहीतरी कर्म प्रारब्ध असतो, जर आपलं कर्म चांगलं असेल तर त्याचं रिझल्ट किंवा त्या सेवेचं फळ लवकर भेटतं आणि जर खरंच आपला कर्मभोग खूपच मोठा असेल तर थोडा थोडासा तो रिलीज व्हायला वेळ लागतो. तर स्वामींची सेवा कशी करावी ह्याच्यावरती बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की ताई कमी वेळामध्ये स्वामींची सेवा आम्ही कशी करू शकतो. तर बघा स्वामी माऊलींचा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अभिषेक करा, त्याच्यानंतर स्वामींचा जप करा, त्याच्यानंतर ते सारामृतचे तीन अध्याय वाचा. एकदम साधी सोपी सरळ स्वामी माऊलींची सेवा करा. तसंच बऱ्याच ताई विचारतात की तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा खूप छान करता ताई आणि त्याचे अनुभव किंवा त्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि आम्ही स्वतःसुद्धा ती सेवा केली आणि अनुभवसुद्धा खूप छान येत आहेत. तर बघा, जे नवीन सेवेकरी आहेत ज्यांच्या आयुष्यामध्ये बघा आर्थिक प्रॉब्लेम आहे, शारीरिक पीडा आहे किंवा खूप काही त्रास आहे, तर त्यांनी सुद्धा लवकरात लवकर माता लक्ष्मीची आणि स्वामी माऊलींची सेवा करावी. तर बघा, स्वामी सेवेतून खूप अशी दुःखी लोक भेटतात की खूप दुःख आहे आयुष्यामध्ये. आपण काय होतं की स्वामी सेवा कशी करावी ह्याचा मार्ग सापडत नाही किंवा खरंच देव आहे का ह्याच्यापर्यंत सुद्धा शंका त्यांच्या मनामध्ये अशा भरपूर आहेत. पण देव आहे, देव होता आणि देव असणार आहे, कारण देव असल्याशिवाय ही आपली सृष्टी चाललेली नाहीये. तर बघा, भरपूर ताईंना स्वामी सेवा करायची आहे तर त्यांनी काय करावं, त्यांनी काही छोटी मूर्ती घ्यावी, पितळेची घ्या किंवा आपल्याकडे ज्या सगळ्या मूर्त्या आपल्याकडे मिळतात त्या मूर्त्या घ्या, त्याच्यावरती तुम्ही अभिषेक करा, विधिवत छान असं स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी माऊलींना छान असा नैवेद्य दाखवा. म्हणजे स्वामी सेवा म्हणजे असं फार काही मोठं काम किंवा कार्य नाहीये. बरेच लोक घाबरतात स्वामी सेवा करायला किंवा बऱ्याच लोकांना खूप काही गोष्टीतून घाबरवलं जातं. पण मला काय म्हणायचंय की आपली भक्ती ही डोळस, साधी, सरळ आणि निस्वार्थ असायला पाहिजे. भगवंत कुठेही आपली भक्ती स्वीकार करायला येतात. त्यामुळे तुम्ही जी पण स्वामींची सेवा कराल ती मनोभावे करा, मनापासून करा. स्वामी तुम्हाला नक्की कधी ना कधी दर्शन देतीलच. जसे की अभिषेकचा तुम्ही अनुभव ऐकला. अभिषेकला मी बोलले होते आल्या त्या दुसऱ्या दिवशी की आमचे स्वामी माऊली तुला एकदा ना एकदा बघ दर्शन स्वप्नात देतील. तर अलाराम वाजला की त्याला स्वामी दिसायचे स्वप्नात, अलाराम वाजला की त्याला स्वामींची मूर्ती आपली पितळी देवघरामध्ये ती दिसायची छोटीशी. तर कसं असतं, प्रत्येकाच्या कर्म प्रारब्धानुसार भगवंत फळ हा नेहमीच प्रत्येकाला देत राहतो. तसंच बघा, बऱ्याच ताई आता ज्या कराडच्या ज्या ताईंकडे काल स्वामी गेले त्यांचा अनुभव थोडक्यात सांगते. ताई म्हणल्या मला कधीच एवढ्या लवकर झोप लागत नाही नऊ वाजता, कारण काल मूर्ती इथून त्यांच्याकडे गेले, इथून बघितलं आणि कधीसुद्धा ताईला झोप एवढ्या लवकर लागत नाही. आणि तिला कोणतर म्हणतंय उठ उठ नाही का, मग ताई उठ म्हणजे सारखंच कोणतर म्हणतंय उठ उठ असं त्यांना जाणवायचं. आणि इतक्या त्या काही खुश झाल्या ताई स्वामी गेल्यावरती, त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. म्हणजे बघा ना, त्यांना कधी एवढ्या लवकर झोप येत नाही, झोपल्या पण त्यांना असं म्हणतात की उठ उठ, आणि स्वामी त्यांच्या घरी पोहोचले पहाटे कराडला. तर कसं असतं माहितीये का, भगवंताला सुद्धा तुमच्या श्रद्धेची गोडी लागलेली असते. आणि मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे की ताई स्वामींची खूप अशी आतुरतेने वाट बघतात किंवा स्वामींची भक्ती खूप मनापासून करतात आणि त्यांना सुद्धा स्वामींची सेवा करून खूप छान वाटतं. कारण कसं असतं की स्वामी माऊलींना आपण आपली आई वडील आणि स्वामी माऊलींशी नातं किंवा जी अटॅचमेंट आहे ती सगळ्यांची वेगळी आहे. जशी माझी आहे तशी तुमची सुद्धा आहे. कारण स्वामी माऊलींच्या सेवेमध्ये भरपूर काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्या सेवेमधूनच चांगल्या झाल्या किंवा स्वामींच्यासारखे गुरु लाभले म्हणूनच आपण आज आहोत किंवा आपल्या आयुष्यामधली प्रत्येक गोष्ट चांगलं असो वाईट घडो, म्हणजे जे काय आपल्या आयुष्यामध्ये घडते ते आपण आपल्या माऊलींना सांगतो. म्हणजे स्वामींशिवाय आपण काहीच नाही किंवा स्वामींपासून आपल्या आयुष्यातल्या कोणत्याच गोष्टी लपत नाहीयेत. तर बघा इतकी छान अशी छोटी छोटी सेवा स्वामी सेवेकरी करतायत. आणि एका ताईचा तर अनुभव आहे की स्वामींनी ताटातला काहीतरी वरण भात सुद्धा ग्रहण केलेला आहे त्यांच्या, त्याने फोटो सुद्धा टाकलेला आहे. म्हणजे त्या ताईंच्या मिस्टरांनी त्यांनी दोघांनी सुद्धा बघितला आणि स्वामी तिथं बसले होते साक्षात असं ताई म्हणत होत्या. त्यांचं तुम्हाला मी स्क्रीनशॉट पण मी कम्युनिटीमध्ये शेअर केलाय बघा, स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. कसं असतं माहितीये का, दर्शन स्वामी देतात, प्रत्येक देव प्रत्येक व्यक्तीला दर्शन देतो, फक्त बघण्याची नजर आणि आपला दृष्टिकोन साफ असायला पाहिजे. आणि जी स्वामी माऊलींची जी सेवा आहे ती सेवा ती डोळस भक्ती आहे आणि स्वामींच्या सेवेमधून अनेक लोकांचं कल्याण झालंय, जसं की माझं झालंय. आज सकाळी ताईंचा अनुभव सांगितला, म्हणजे अनेक लोकांना स्वामींची प्रचिती आणि अनुभव आहे. फक्त स्वामी माऊलींची सेवा आहे ती मनोभावे करावी लागते आणि कोणताही स्वार्थ नसावा सेवेमध्ये. निस्वार्थ सेवा निस्वार्थ मनाने करा, तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेचे अनुभव नक्की येतील. आणि स्वामींच्या सेवेमध्ये जे सुख आहे ते आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीत नाहीये. कारण स्वामी सेवा ही आपण आपल्या आई वडिलांची किंवा आपल्या थोर थोरा मोठ्यांची सेवा करतोय असं समजून सेवा करायची. कारण स्वामी म्हणजे आपली माऊली आहे, आपली आई आहे आणि स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. स्वामी नामाचं एक संरक्षण कवच आहे. स्वामी म्हणजेच स्वामी नाम म्हणजेच खूप मोठं शस्त्र आहे आपल्यासाठी. कारण कलियुगामध्ये युगे युगे कली म्हणजे कलीचंच युग आहे. ह्या कलियुगामध्ये चांगल्या गोष्टी शिकवणारे फार कमी लोक मिळतात, पण वाईट गोष्टी शिकवणारे भरपूर मिळतात. म्हणजे संगत आयुष्यामध्ये माणसाची फार महत्त्वाची असते. तुम्ही जर चांगल्या संगतीमध्ये असाल किंवा चांगल्या संगतीमध्ये राहत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये बघा सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात. आणि आपल्या आयुष्यामध्ये बघा खूप काही गोष्टी म्हणजे नकारात्मक घडतात. कधी कधी आपल्याला जे हवं असतं ते घडत नाही म्हणून आपण नाराज होतो आणि आपल्या गुरुला दोष देतो. पण असं कोणीही करायचं नाहीये, कारण का ते आपल्यासाठी योग्य नसतं म्हणून त्या गोष्टी घडत नाहीत असं समजायचं आणि सोडून द्यायचं. तर बघा खूप काही गोष्टी असतात की एकमेकाबद्दल एकमेक बोलतात किंवा एकामेकाची निंदा करणं, एकामेकाला वाईट बोलणं, खूप काही गोष्टी चालतात. पण तरी लोकांनी देवाला सुद्धा सोडलं नाहीये. कारण बघा आज तुम्ही खूप मनोभाव, मी खूप अनुभव असे घेतलेत बरं का. आयुष्यात एखादा प्रसंग आला, दुःख आला की हा देवानेच वाईट केलं, मी एवढं देवाचं करते, देवानेच माझं वाटोळ केलं, देवाला बांधलं आणि नदीत नेऊन टाकून दिलं. असे भरपूर उदाहरण आहेत की बघा आपलं जर वाईट काय झालं तर लोक देवाला सुद्धा सोडत नाहीत, देवाला सुद्धा बदनाम आणि ब्लेम करतात. मग हे चुकीचं आहे ना, कारण देव कधी कोणाचं वाईट आणि चांगलं करत नाही. प्रत्येकाच्या कर्मानुसार प्रत्येकाचं चांगलं वाईट घडत असतं, त्याच्यामध्ये देवाची कोणतीही चूक नसते. पण कसं असतं की सवय लागलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये देवाला मध्ये घेण्याची. तर बघा आपण विचार करतो की हा मला असंच बोलला, तो मला तसंच बोलला, ह्याने असंच केलं. अरे देवाला सुद्धा लोक सोडत नाहीत, तर तुमचं आमचं काय घेऊन बसला. बऱ्याच त्यांच्या आयुष्यामध्ये असे काही दुर्घटना घडल्या म्हणून त्यांनी काय केलं, सगळे देव नदीमध्ये विसर्जन करून टाकले, नाही म्हणे पूजा करायची. एक ताई तर म्हणले की माझ्या आयुष्यामध्ये मला जे हवं होतं ते नाही घडलं, त्यामुळे मी सगळे देव बांधले एका कपड्यात आणि मी नदीत नेऊन टाकून दिले, असे डायरेक्ट त्या म्हटल्या. मग हे चुकीचं आहे ना, कारण कसं असतं माहिती आहे का, देवाला सुद्धा लोक सोडत नाही, तर तुम्हाला मला लोक चांगलं म्हणतील याची अपेक्षा कधी लोकांकडून करू नका. कारण हा मानव जन्मच असा आहे की निंदा आणि निंदून घ्या यासाठी जन्माला लोक येतात. त्यामुळे आपण असं काही करायचं नाही, आपण चांगलं कार्य करायचं, एकमेकाला होईल तेवढा चांगला मार्ग दाखवायचा, एकमेकाचं चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा किंवा एकमेकाला चांगला मार्ग सांगा. एखादा दुःखी व्यक्ती आहे आणि तो तुमच्याजवळ आलाय की बाबा मला खूप दुःख आहे, माझ्या आयुष्यामध्ये खूप त्रास आहे, असं काही त्याला वाटत असेल तर अशा वेळी बघा तुम्ही त्याला स्वामी सेवेचा मार्ग सांगा. स्वामी सेवेतून त्याच्या आयुष्याचंही कल्याण होईल आणि तुम्हाला सुद्धा त्याच्या त्यांचा मुलाबाळांचा आशीर्वाद मिळेल. तर बघा एक अशाच औरंगाबादच्या ताई आहेत आणि त्यांचं वय पण आहे, तर त्यांच्या मुलांनी त्यांना म्हणजे नवऱ्याने घरातून बाहेर काढला आणि मुलांनी, तर त्या त्यांच्या मुलीकडे राहत होत्या. तर त्यांनी मला फोन केला आणि असे इतकं कळवळून रडल्या ना त्या की म्हणल्या, शीतलताई सांग बाई मला काहीतरी सेवा, तुझ्या मुला लेकरांचं कल्याण होईल, तुला माझ्या आयुष्य माझं आणि माझ्या मुलांचं आयुष्य लागू दे, पण मला ह्यातून बाहेर काढ, मी किती दिवस लोकांच्या घरी राहू. तर त्यांना सांगितलं की तुम्ही मावशी जप करा स्वामींचा, तुम्ही मुलीच्या घरी आहात जिथं आहात तिथून जप करा स्वामींचा. तर ते म्हणे की मी जप करते पण अजून काही सेवा, म्हटलं तुम्ही सारामृत वाचा स्वामींचा. तर त्या म्हणल्या मला वाचता लिहिता येत नाही ग पोरी. मग बघा त्यांनी स्वामींचा जप केला, असं कंटिन्यू तीन महिने त्यांनी केलं बरं का. आणि विशेष म्हणजे विचार करा, फोटो नाही, मूर्ती नाही, काही नाही, त्या फक्त दोन अगरबत्त्या लावून एका जागी बसायच्या आणि स्वामींचं नामस्मरण करायच्या. आणि बघा चौथ्या महिन्यामध्ये त्यांचा मुलगा आणि त्या काकूंचे जे काका आहेत ते त्यांना घ्यायला आले. आणि त्याच्यानंतर बघा आता घरामध्ये वादविवाद नाही, पण त्या दत्त महाराजांचं स्वामींचं नामस्मरण, त्याच्यानंतर त्यांनी दत्त महाराजांची सेवा चालू केली. तर आपल्याकडून मूर्तीसुद्धा स्वामींची घेतली बघा त्यांनी, आणि छान अभिषेक वगैरे चालू आहे घरामध्ये, सगळे तीर्थ घेतात. म्हणजे कसं असतं की काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते, त्यामुळंच ह्या गोष्टी घडतात. तर बघा रात्रीची आपले कधी कपडे बाहेर ठेवायचे नाही सुकत, किंवा आपले जेव्हा आपण केस विंचरतो तेव्हा आपण काय करतो, केस काढतो आणि इकडे तिकडे फेकत असतो. मग काय होतं की ती निगेटिव्हिटी आपल्यावरती हॅवी होते, म्हणजे निगेटिव्हिटी ह्या केसामध्ये वगैरे आपल्या म्हणजे नाही का ज्या काही वाईट शक्ती, ज्या काही भूतप्रेत बाधा रात्रीच्या ज्या फिरत असतात त्या लवकर आपल्या म्हणजे नाही का आपले कपडे असतील, अंगवस्त्र असतील किंवा आपले केस असतील त्या लवकर त्या अटॅच होतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती सुद्धा होतो. तर अजून एक गोष्ट आहे बरं का, म्हणजे आपले जे कपडे असतात ना ते सुद्धा कधी कोणाला द्यायचे नाहीत बरं का, म्हणजे मला माझ्या गुरुनी सांगितले. तर आपले जे कपडे असतात ना ते कधी कोणाला द्यायचे नाहीत. आपण म्हणतो की दान करू, ह्याला देऊ, पण तसं नसतं की त्याच्याने पण आपल्या शारीरिक व्याधी किंवा शारीरिक प्रॉब्लेम भरपूर वाढतात, कारण आपली जी एनर्जी असते ती डायरेक्टच त्या माणसाला निघून जाते. त्यामुळे कसं होतं की आपली जर पॉझिटिव्ह एनर्जी असेल तर त्या निगेटिव्ह माणसाची एनर्जी मिक्स होते आणि त्याचा त्रास आपल्याला जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे तुमचे जर कपडे असतील तर तुम्ही ते नदीमध्ये विसर्जन करा, किंवा काय करायचं, खूपच चांगले कपडे आहेत आणि कधी ते असतं आपण पण खूप हालात दिवस काढले आणि एखादी गोष्ट टाकायची इच्छा होत नाही, तर अशा वेळी काय करायचं, एक कैची घ्यायची आणि एक असा थोडासा कट मारायचा प्रत्येक वस्त्राला, म्हणजे प्रत्येक साडी असू दे, ब्लाऊज असू दे, थोडीशी कट करायची, कारण आपली एनर्जी त्यातून निघून जाते. म्हणजे खूप काही अशा गोष्टी असतात की त्यामुळं पण आपल्या आयुष्यावरती त्याचा इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो बरं का. म्हणजे सगळं वास्तुशास्त्र किंवा वास्तुतज्ञाचा कोर्स चालू असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी समजत आहेत की खूप काही गोष्टी अशा असतात की त्या आपण पाळत नाही, आपण फॉलो करत नाही, आपण पटकन नाही का आपले अंगावली अंगवस्त्र एखाद्याला काढून देतो. तसं नाही करायचं. कधी कोणाची साडीसुद्धा घालायची नाही, कधी कोणाचे वस्त्र घालायचे नाही, कारण कसं समोरचा व्यक्ती जसा असतो तसे विचार किंवा त्याची निगेटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये येते. कारण कपड्यामध्ये पूर्ण त्याची एनर्जी असते, म्हणजे निगेटिव्हिटी असो पॉझिटिव्हिटी, म्हणजे जे काही त्याच्यामध्ये आहे ते सगळं आपल्यामध्ये येतं. त्यामुळे कधीही कोणाची साडी, कधीही कोणाचा ब्लाऊज, कधीही कोणाची वस्त्र घालायची नाहीत, आपलीही कोणाला द्यायची नाही घालण्यासाठी. कारण कसं असतं, ह्याच्यातून खूप काही गोष्टी घडतात. म्हणजे आईची असू दे, सुनेची असू दे, मुलीची असू दे, बहिणीची असू दे, कधीच कोणाला वस्त्र द्यायचे नाहीत आपले घालायला. प्रत्येकाने आपापलेच कपडे कुठेही गावाला जाताना स्वतःचे स्वतः कपडे घेऊन सोबत जायचं. तर खूप काही गोष्टी अशा आहेत की त्या आपण चांगल्या आपल्या ह्याच्यासाठी पाळायलाच पाहिजेत. तर खूप काही काही गोष्टी असतात, म्हणजे तुम्हाला उपाय वगैरे सांगायचे असतात. तर बऱ्याच ताई विचारतात की ताई लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, म्हणजे मला काय झालं, एक आठ दिवसापूर्वी एका दादाचा कॉल आला होता आणि त्यांचा खूप मोठा कपड्याचा व्यवसाय आहे, खूप खूप कमवतात ते बरं का, आणि त्यांचं इंदोरला खूप मोठं शोरूम टाईपच त्यांचं कपड्यांचं दुकान आहे. त्यांच्याकडे खूप सेल होतो पण पैसा टिकत नाही. तेव्हा म्हटलं की दादा तुम्ही तुमच्या घरच्या लक्ष्मीला खुश ठेवता का, मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलाय. तर ते म्हणले हां जे आहे ते ताई ते त्यांचंच आहे सगळं, आपलं काय आहे. अहो म्हटलं त्यांचं आहे पण त्याचा उपभोग त्यांना घ्यायला येतो का? जसं की म्हणजे कुठलाही सण आला तर बायकोला साडी घेणे, बायकोला एखादा दागिना करणे, किंवा बायकोच्या आवडीचं तिला जे आवडतं त्याच्यामध्ये आनंद शोधणे, किंवा तिला एखादी गोष्ट आवडते तुम्ही तिला देणे, म्हणजे त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये गृहिणीचा आनंद असतो, पण ती कधी बोलून दाखवत नाही, पण ते तुम्ही ओळखायला पाहिजे. तर म्हणले ती कधी मागत नाही आणि मी कधी मला वेळही नसतो, पण असं नाही करायचं. आपल्या घरची लक्ष्मी जर खुश असेल ना तर तुमच्या आयुष्यामध्ये बघा लक्ष्मी ॲटोमॅटिक येते आणि लक्ष्मीचा धनलाभ तुम्हाला होतो. त्यामुळं तुमच्या घरची लक्ष्मी अगोदर आनंदी आणि खुश असायला पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीने एका लक्ष्मीसारखा शृंगार करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये बघा आपण छान साडी घालतो, ड्रेस घालतो, असं नीटनेटकं राहतो, तेव्हा बघा लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये लवकर वास करते. आणि जर आपण बघा लक्ष्मीच्या वेळेस झोपलोय किंवा केस अशी विस्कटलेली आहेत, कपाळ टिकली नाहीये, हातामध्ये बांगड्या नाहीयेत, आपण असेच बसलोय लक्ष्मीच्या टायमाला, चहा पी, बिस्किट खा, कुठं जेवण कर, अशा वेळेस काय होतं लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. मग कसं असतं की घराचं सुख किंवा घराची शांतता किंवा घराच्या चांगल्या गोष्टी ह्या टिकवण्याचं काम हे गृहिणीचं असतं आणि हे गृहिणीने चांगल्या प्रकारे केलं तर बघा तुम्हाला आयुष्यामध्ये कधी धनाचा प्रश्न येत नाही, म्हणजे तुमची आर्थिक आवक वाढते, लक्ष्मी पण स्थिर होते आणि तुम्हाला त्याच्यातून चांगले रिझल्ट आणि चांगले फायदे बघायला मिळतात. तसंच बघा मी एक सेवा दिली धनलक्ष्मी कुंचन, ती जी प्रत्येकाने करा आणि त्याचा अनुभव बघा स्वातीताईला खूप मोठा आला.
तुम्हाला सुद्धा येईल, कारण ह्या सेवा सगळ्या मी माझ्या अनुभवातूनच तुम्हाला सांगत असते. तर बघा, तुम्ही प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी पण छान सेवा करा आणि तुमच्या सेवेचा छोटासा का होईना व्हिडिओ किंवा फोटो मला शेअर करा. मी आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड करेल. बऱ्याच ताईंचे व्हिडिओ मला बनवायचे आहेत, त्यांचे सेवेचे व्हिडिओ आलेले आहेत. तर बघा, सगळ्यांचे व्हिडिओ बनवून तुम्हाला सगळ्यांचे व्हिडिओ बघायला मिळतील माझ्या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्वामींनी आपलं नैवेद्य ग्रहण केलं आहे का आपण बघायचं आहे. कधी कधी काय होतं, मी बोलत असते आणि स्वामी मागून फुल टाकत असतात, असं काय आहे का बघू आपण. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल आयकॉनचं बटन आहे, क्लिक नक्की करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पडले पडले स्वामींचं चाफ्याचं फूल. स्वामींना आज बर्फी ठेवलेली आहे नैवेद्यासाठी. तर बघा माऊली किती गोड दिसत आहेत. तसंच बघा स्वामीं आपल्या देव नवीन देवघरासाठी असं मी तोरण बनवलेलं आहे आपण. तसंच बघा माऊलींचा हा फोटो आहे, ह्याला पण रोजच्या रोज नित्य हार वगैरे असतो. तिथं छोटासा एक दिवासुद्धा मी लावते. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.